Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण सिन्नरहून. स्थानिक गुन्हे शाखा नाशिकच्या पथकानं कारवाई करत दोघा अम दोघांना अंमली पदार्थाची तस्करी करताना अटक केली आहे. नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखा पथकाला मिळालेल्या माहितीनुसार नाशिक पुणे महामार्गावर सिन्नर परिसरामध्ये दोघेजण एका कारमध्ये गांजा घेऊन अस- येत असल्याची माहिती मिळाली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी सापळा रचून या दोघांना ताब्यात घेतला असून त्यांच्या ताब्यातील ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा चार किलो गांजा व कार जप्त केली आहे. पुढील तपास आता सिन्नर पोलीस करत आहेत. एस एन जी बीचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन, चांदवड. बेचाळीस वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. I C T ईकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात वीसपेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, I I T Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.